नमस्कार शिक्षक मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी केलेली जे अध्ययन स्तरचा गुण आहे ते गुण सध्या आपण Swift Chatचं पॅट या बूटवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आपण केलेल्या पडताळणीचं गुणांकन या पॅटचं बूटवर आपण भरायचं आहे. सध्या ते एक करून पाहूया. सुरुवातीला आपण Swift Chatचं हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यावर जर तुमच्याकडे पॅट जुनी दिसत असेल तर ठीक आहे, नसेल तरीसुद्धा सर्च बॉक्समध्ये इथं पॅट म्हणून सर्च करा. मग हे आपण या अगोदर भरलेलं पॅटचं लोगो असलेली हे बूट दिसते, याच्यावर क्लिक करा. मग तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेले असते पॅट गुणांकनसाठी, ते तुमचं नावाचं इथं उल्लेख दिसते. जर दिसत नसेल तरीसुद्धा परत एकदा आपण होम मेन्यूवर जाऊन परत आपलं एकदा नाव इथं कन्फर्म करायचं आहे. याच्या खाली विद्यार्थ्यांचा कामगिरी नोंद ठेवा असं एक पॉपअप दिसते, याच्यावर क्लिक करा. हे केल्यावर तुमचं वर्ग इथं निवडायचं आहे. सध्याला पॅटचं ह्या बूटवर तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि सहावी, सातवी तर सध्याला लागू नाही, अजूनही दुसरीचं वर्ग याच्यात ॲड केलेले नाही. कदाचित एक दोन दिवसात ते ॲड होईल. ॲड झाल्यानंतर दुसरी वर्ग शिक्षकांनी ते अध्ययन स्तरचं गुण इथं भरायचं आहे. सध्याला माझा वर्ग तिसरी असल्याने मी तिसरीवर क्लिक करतो. ते केल्यावर Literacy and Numeracy Assessment number 1 grade 2 2 to 5 असं ऑप्शन दिसते, याच्यावर आपण क्लिक करायचं. हे केल्यावर परत हे असं एक लोगो येते, म्हणजे विषय, स्वाध्याय आणि मूल्यमापनसाठी हे तुम्ही आता हे गुणांकन करणार आहे, पडताळणी केलेला मार्क्स इथं भरणार आहे. त्यासाठी आपण हो याच्यावर क्लिक करायचं. केल्यावर तुमचं नाव येते आणि खाली एक पर्याय निवडा म्हणून एक ऑप्शन दिसते, ह्याच्यावर क्लिक करा. केल्यावर तुमच्या वर्गातलं जे विद्यार्थ्याचा आता गुण भरायचं आहे ते विद्यार्थ्यांचं नावाप्रमाणे तुम्ही इथे शोधू शकता. आता ह्या विद्यार्थीचा मी इथं गुण भरणार आहे, त्यावर क्लिक करतो. मग ह्या विद्यार्थी परीक्षेला उपस्थित होतो का पडताळणीसाठी, त्याला आपण उपस्थिती म्हणून क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यावर एक 2-3 सूचना आहे, म्हणजे इथं आपण वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया ह्याचं प्राप्त झालेली त्यांचा अध्ययन स्तर क्रमांक इथं नोंद करायचं आहे, जे आपण आधी पडताळणी केलेली आहे. या इथं एकानंतर एक असं चारही प्रश्न येत असते.
एकदा नोंद केलेली उत्तर क्रमांक आपण परत बदलू शकत नाही किंवा एकदा सबमिट झालेला विद्यार्थ्यांचा जर बदलायचं असेल तरीसुद्धा इथं शक्य नाही. म्हणजे काळजीपूर्वक एकदाच तुम्ही त्या विद्यार्थ्यांचा गुण इथं सबमिट करा. आता सुरुवातीला वाचन आहे. वाचनला ह्या विद्यार्थीला मला अध्ययन स्तर क्रमांक वाचनमध्ये 9 क्रमांक प्राप्त झालेले. इथं खाली 9वर टाईप करायचं आणि हे सेंड करायचं. म्हणजे ते वाचनसाठी 9 अध्ययन स्तर प्राप्त झालं होतं, हे सबमिट झालेले. परत त्याला आपण रिपीट किंवा चेंजेस करू शकत नाही, त्यासाठी लक्षपूर्वक हे गुणांकन करावे. ह्यानंतर लेखन हे विषय चालू झालेले आहे. ह्या विद्यार्थीला लेखनला परत 9 गुणच मिळाला होतो, म्हणून मी 9 परत सबमिट करतो. 9 झाले की हे सबमिट झालं, ह्याला पण बदल करता येत नाही. म्हणजे एक वेळ विचारपूर्वक आपण हे गुण भरायचं आहे. त्यानंतर संख्याज्ञान हे घटक आलेले आहे. संख्याज्ञानला माझा या विद्यार्थीला 17 गुण मिळालेले आहे. मी 17 गुण देतो आणि हे सबमिट करतो. हे विद्यार्थीचं संख्याज्ञानचं अध्ययन स्तर निश्चित झालेले आहे. नंतर लास्टला संख्यावरील क्रियासाठी आहे. संख्यावरील क्रियासाठी ह्या मुलाला माझं 26 गुणचं अध्ययन स्तर प्राप्त झालेले आहे, म्हणून हे सेंड करतो. एवढं पूर्ण झाले की त्या विद्यार्थीचं अध्ययन स्तर पडताळणीचं गुणांकन पूर्ण झालेली असं एक पॉपअप मेसेज येते. म्हणजे एकदा हे विद्यार्थी सबमिट झालं, परत त्याला आपण बदल करू शकत नाही. मग असं एक विद्यार्थी झाल्यावर परत दुसऱ्या विद्यार्थ्यांचं कामगिरी नोंद करा असं ह्याच्यावर क्लिक करून जसं पहिले केलो त्याचप्रमाणे दुसऱ्या विद्यार्थीचं आपण हे अध्ययन स्तर पडताळणीचं गुणांकन करू शकतो. धन्यवाद.